काय आणलंस र?
तू लय म्हणतोस ना साड्या नाहीत मला, साड्या नाहीत. धर बरं तुला साड्या.
अरे हे कुणाचं जुनाचं बोचकं घेऊन आला, जुनं उचलून शिन. ह्या नव्या साड्या आहेत सगळ्या. जुन्या बाजारात गेलता काय तो?
ह्या अगे ह्या ज्या साड्या आहेत का, ह्या साड्या ऑप्शनमध्ये, ऑप्शन तुला कळणार नाही आता.
हा. हा हा, कसं कळणार आता मला? हे जुन्या बाजारातून घेऊन आलास बोचकं उचलून शिन.
नाही नाही नाही, ह्या म्हणजे साड्या आहेत का, ह्या स्टँडर्ड साड्या आहेत.
हा हा हा.
ह्या काचात होत्या, काचात.
अरे काचात मग ही फुटलेल्या फाटलेल्या ही कसल्या कसल्या बघ बरं, ही कुठं पदरं फाटलेले, कुठं नक्की खराब झालेली. ह्या काचा साड्या आहेत का ह्या असल्या? असल्या कसल्या?
तुझ्यासाठी आणलं तर ते दिलं सोडून तू भांडणच कर.
अरे बाबा मॅडम, पण ह्या आहेत कशा?
तो खुश व्हायला पाहिजेस.
काय खुश होय जुन्या पुण्या पुराण्या मला खुश करायला आणलं. ह्याच्या मागं काहीतरी दुसरंच राज असेल बघ.
काय राज नाही बाबा.
ही गटुडं जी तो बांधून आणलंय ना, ह्याच्या मागं काहीतरी दुसरं राज दिसतंय मला, एक अंदाजा.
काय राज नाही.
काहीतरी राज आहे.
आता
कुठं एखादा आंधळा साहेब नाही तर बाहेर साहेब कोणतरी घेऊन येणार आजची ही जागा बघायला.
नाही, आता ऐक ना, आता मी प्लॅन चेंज केला आता.
तेच तुझं काहीतरी काम आहे. हा, काय केलाय प्लॅन चेंज?
ही जी जागा ऐकायची होती का, ती आता ऐकायची नाही, ही जागा ऐकायची आता.
हम्म. हा, असं हे आता लांब रस्ता ऐकायचा आहे वय. बर.
ही जी आहे, ह्यो पट्टा आहे का, ह्यो पट्टा आपण खसकू.
हा हा, आता हे पट्टा गेला, आता हे पट्टा धरला वय.
आता हे
म्हणून ही बोचकं आणलंय माझ्या पुढं.
तर ह्याच्यामध्ये तुला एक आणखीन गणित सांगतो, करायचं काय ते.
हा सांग. हा
ह्यो पट्ट्यातले जे पैसे देईन ते आपण दोघांनीच वाटून घ्यायचे.
हा हा.
ह्यात तिसरा कोणी हिस्सेदार ठेवायचा नाही, ना भाऊ नाही माझा, ना कोण नाही.
नाही. हा, आणि ते इकून देते का आपल्याला?
कोण त्यांच्या टक्कोरे फोडतो ना मी, त्यांच्या टकोरेच फोडतो मी.
ते पट्टा ऐकणार आपल्याला, पट्टा दाखवतील ना ते पट्टा ऐकणार.
तू लोड घेऊ नको.
काय म्हणू शकत आहेस तू?
तुला काय करायचं बाकीचं? तू तयार आहेस का?
संडासात पाणी ओतलं काय केलं? हा,
तू तयार आहेस
मी तयार असो अगर नसो, मला सगळे लेकरं सारखे तुला एकट्याला देऊन शिने नट गोळा करून शिने तू चांगला व्हायला लागलास हुशार. आणि त्याच्यामुळे जुना बोचका घेऊन आलास काय की बघ माझ्याकड.
का? आमचा वास यायला लागला काय?
अगं बाय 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 बाय.
का आमच्या अंगाला गु लागलाय?
अरे काय हे?
नाक दाबायला लागलीस ती.
नको रे बाबा मला.
का म्हणून नाक दाबलंस?
ते वास यायला लागलाय बाबा, कसलं काय काय की बाबा, मला काय माहित नाही.
हागलोय काय मी?
पण हे तू कुठून आणलास हे बोचक? कोण दिलंय तुला हे? हं?
आणलं एक जणाकडून. मी आता जुन्या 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 साड्याचा धंदा चालू केला आहे.
कोणा हे केलंय जुनं साळा चालू.
जुन्या साड्या घ्यायच्या आणि त्यांना तांदूळ गहू हे ते द्यायचं.
हा, आणि त्यांच्याकडून जुन्या साड्या घ्यायच्या.
आणि ह्या साड्या इस्त्री करायच्या, नव्या करायच्या, विकायच्या.
हा हा, आता हे सुरू केलंय होय.
तू नवं का?
म्हणलं बा, म्हणलं बरे बा. आणि काय पटाफिटा एकाच्या नादी लागू नको बघ, तपला तसाच झाले बाबा म्हणलं बघ.
चला तांदूळ गहू द्या घ्या, साड्या घ्या, साड्या द्या. चला तांदूळ द्या, गहू घ्या, गहू द्या, साड्या घ्या. काय म्हणतात तसं. तुला घ्यायची का साडी? इथं कोण नाही वाटत.
तिकडे हे केलं जाऊ नको
ए भाऊजी,
हा.
आम्हाला घ्यायची साडी.
घ्यायची का?
हो.
तुमच्या जुन्या पुराण्या साड्या द्या, तुम्हाला त्या बदल्यात गहू, तांदूळ, ज्वारी भेटन.
बरं बरं, आणा की.
हा.
या ना. किती किलो देतात गहू?
5 किलो गहू असले की एक साडी.
द्या बरं.
आणा गहू. का तुमच्याकडे साड्या आहेत जुन्या?
साड्या नाहीत आमच्या.
काय अडचण नाही. बघा साड्या कसल्या नंबर एक आहे. बाया घालतात साड्या.
मग
खरं म्हणा का गड्याच्या दाखवू?
हा?
गड्याच्या.
गड्याच्या बी असतात?
हा, मग गड्याच्या साड्या आहेत आपल्याकडे. घे, कोणती घ्यायची घे.
मग आता नाही घ्यायचं आम्हाला.
कायला मग टाइम टाइम पास करायला माझा. देऊ का तुला आहे का?
नको मला.
घे ना.
आपल्याला जुनी साडी मी नेसत नाही.
अगं, हे नंबर घ्यायचे गोदडे कर.
माझ्याकडे दोन तीन, तुला देते मी पुन्हा.
आण मग.
मला आता सध्या नाही, पुन्हा आणते मी.
देतो तुला 1 किलो तांदूळ.
नको मला.
तांदूळ काय साधे नाही ते.
मला साडी नगन काहीच नग. तुला तांदूळ देते आणि साडी देते, मला नको तसलं. निघ. काही तरी तमाशाची बारी बाय, काही बी तमाशाच करतोय हे. आता तर बोचकच घेऊन चाललाय.